Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी पाठिंबा देण्याची घोषणा केली. राज ठाकरे मागील काही महिन्यांपासून महायुतीच्या आणि विशेषतः भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात होते आणि त्यानंतर राज ठाकरे यांनी ही भूमिका जाहीर केली. मात्र राज ठाकरे यांच्या या भूमिकेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड गोंधळ असल्याचं चित्र आहे. मनसेनं जरी भाजपला पाठिंबा दिलेला असला तरी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारामध्ये सक्रिय सहभाग नोंदवायचा की नाही, महायुतीच्या महत्त्वाच्या बैठकांना हजेरी लावणार की नाही याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम असल्याची अवस्था आहे. आणि त्यामुळेच राज ठाकरे यांनी उद्या मुंबईमध्ये एक तातडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीला राज्यभरातील नेते, सरचिटणीस आणि प्रवक्ते उपस्थित राहणार आहेत. राज ठाकरे यांनी भूमिका घेतल्यानंतर महायुतीच्या नेत्यांच्या प्रचारपत्रकामध्ये राज ठाकरे यांचा फोटो काही ठिकाणी वापरण्यात येतोय, तर काही ठिकाणी राज ठाकरे यांचा फोटो वापरत नसल्यानं मनसे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. बारामतीमध्ये महायुतीच्या अधिकृत उमेदवार असणाऱ्या सुनेत्रा पवार यांच्या प्रचारपत्रकावर राज ठाकरे यांचा फोटो झळकताना पाहायला मिळतोय. मात्र दुसरीकडे पुण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात मनसे कार्यकर्त्यांनी दांडी मारली होती. त्यामुळे राज ठाकरे यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केल्याच्या नंतर देखील मनसे कार्यकर्ते महायुतीच्या कोणत्याच कार्यक्रमाला उपस्थित राहत नसल्याचं चित्र आहे. मनसे कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या या गोंधळाला पाहूनच राज ठाकरे यांनी उद्या मुंबईमध्ये एक तातडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये राज ठाकरे हे कार्यकर्त्यांना सूचना करणार आहेत. एकूणच काय तर राज ठाकरे यांनी जरी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला असला तरी देखील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम दिसतोय. Bureau report, Maharashtra news 24.